तीन मिनिटात पोटाची चरबी जाळणारे तीन जबरदस्त व्यायाम. हो, बरोबर ऐकलंय तुम्ही. पोटाची चरबी कमी करायची आहे का? मग हे बेली फॅट कटर तीन एक्सरसाइज दररोज करा. सगळ्यात पहिला हाय नीज थर्टी सेकंदसाठी करायचा आहे. ही एक्सरसाइज इतकी इफेक्टिव्ह आहे की संपूर्ण आपली बेली फॅट कमी करायला मदत करते. नेक्स्ट आपलं second mountain climbers plus plank. Plank देखील करायचा आहे तीस सेकंदासाठी आणि त्याचबरोबर माउंटन क्लाइंबर्स करायचे आहेत. सेट तुम्ही थर्टी थर्टीचे दोन सेट करायचे आहेत. नेक्स्ट आपली third exercise, last exercise Russian twist. हे देखील तुम्हाला तीस सेकंदसाठी करायचे आहेत. तीस सेकंदामध्ये जेवढे काउंट होतात तेवढे करायचे किंवा मग तुम्ही वीस वीसचे तीन सेट करू शकता. अगदी तीनही एक्सरसाइज अगदी इफेक्टिव्ह आहेत. दररोज स्वतःसाठी तीन मिनिट काढा आणि ह्या तीनही एक्सरसाइज फॉलो करून बघा. फक्त तीन मिनिट, पण फॅट बर्न जबरदस्त होणार आहे. अशाच कंटेंटसाठी फॉलो करा आणि आजच सुरू करा तुमचं बेली फॅट कटर चॅलेंज. यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.